नमस्कार, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण वांग्याची भरलं वांगं ही रेसिपी बनवणार आहोत. मस्त चमचमीत झणझणीत भाजी आहे ही. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, मी मीडियम साईजची घेतली होती वांगी, ही अर्धा पाव वांगी आहेत. तर ती आपल्याला चांगली स्वच्छ पाण्यातून 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चाकूच्या साहाय्याने आपण त्याचे 4 भाग करून बघणार आहोत. भाग आपल्याला पूर्ण नाही करायचे आहेत, अर्धवट भाग करायचे आहेत आणि आपण चेक करणार आहोत वांगं कुठे किडलेलं तर नाही आहे किंवा खराब तर नाही आहे. जर खराब वांगं असेल तर सरळ टाकून द्या. तर आता अशाच प्रकारे ही जी देठं आहे, माझ्या चाकूला थोडी धार कमी असल्यामुळे मी विळीवरच याची देठं काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण देठ न काढता अर्धवट जास्तीचं देठ आहे ना तेच ते काढून घेतलं आहे आणि बाकीचं देठ तसंच ठेवलं आहे. तर आपल्याला वांग्याचे 4 अर्धवट भाग करून चेक करून घ्यायचे आहे, वांगं कुठे खराब तर नाही आहे ना. वांगं चांगलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे सारण करून घेणार आहोत. हे मी इथे वाटण वापरलेलं आहे, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की कशा प्रकारे वाटण आपण 3 ते 4 दिवस फ्रीझरला स्टोअर करू शकतो. त्यानंतर 2 चमचे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडे तीळ, हळद, लाल तिखट आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचा, 1.5 चमचा काळा मसाला मी इथे घेतला आहे. लाल तिखट आणि काळा मसाला हा माझा घरगुती आहे, घरातलाच आहे. तुम्ही कुठलाही मसाला इथे वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि मीठ आणि खूप सारी आपल्याला कोथिंबीर टाकून हे सर्व वाटण जे आहे ते एकत्रितरित्या हाताने चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे मीठ आणि सगळे मसाले स्प्रेड होतील. त्यानंतर आपल्याला हे जे मसाले आहेत ते एक एक करून आपल्याला वांग्यामध्ये स्टफ करून घ्यायचे आहे, भरून घ्यायचे आहे. तर हे काठोकाठ शक्यतो भरून घ्या, खूप मस्त लागतात हे वांगी खायलासुद्धा. तर अशा प्रकारे आता मी माझी बाकीची सगळी वांगी व्यवस्थितरित्या भरून घेणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल हे जास्तीचं वाटण काय करायचं, तर याच वाटणाचा वापर करून आपण आता याची ग्रेव्ही टाईप किंवा रस्सा भाजी म्हणा ती आपण आता करून घेणार आहोत. तर मी डायरेक्ट कढईमध्ये न करता कुकरला डायरेक्ट ही भाजी करणार आहे. तर इथे आपण आता जे वाटण आपण राहिलं होतं तेच वाटण मी घेणार आहे. इथे जास्तीचे कुठलेही मसाले मी इथे वापरत नाही आहे. वाटण चांगलं परतून झाल्यानंतर गरम पाणी एका साईडला ठेवलं होतं मी करायला, ते गरम पाणी मी ओतून घेणार आहे. मी भाजी जास्त पण पातळ करणार नाही आहे, त्यामुळे इथे पाण्याचा वापरायला आपल्याला हवा तेवढाच करायचा आहे. जर तुम्हाला पातळ करायची असेल तर जास्त पाणी वाढवू शकता. मगाशीच आपण वाटणामध्ये मीठ टाकलं होतं, तर इथे पण आपल्याला आता जपूनच मीठ घालून ॲड करायचं आहे. पाण्याला उकळी आली की कुकरची एक शिट्टी घेऊन वांगं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या एका कुकरच्या शिट्टीतच वांगं मस्तरित्या शिजून झालेलं आहे आणि भाजीला कलरसुद्धा आणि भाजीला तेलसुद्धा मस्तपैकी सुटलेलं आहे. इथे मी जास्त तेलाचा वापर नाही केलेला आहे, माझे जे मसाले होते त्यालाच चांगल्यापैकी तेल सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही टाईप आणि रस्सा भाजी मसाल्याची वांग्याची तयार झालेली आहे. तर आता आपण सर्विंगला एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे ही वांग्याची भाजी.
जर तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल किंवा तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल तर तुम्ही अशी ही वांग्याची भाजी करून बघू शकता किंवा इतर वेळेससुद्धा ही वांग्याची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. ही भाजी भाकरी, चपाती किंवा रोटीबरोबर खूप खायला छान लागते. इनफॅक्ट नुसता पांढरा भात जरी केला तरी त्याच्याबरोबर खूप छान लागते ही भाजी खायला. तर ही भाजी तुम्ही केली नसेल तर नक्की करून बघा अशा प्रकारे. खूप मस्त आणि छान चव लागते, झणझणीत आणि तेवढीच चमचमीत भाजी आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.